अजित पवारांच्या स्नेहभोजनाला एकनाथ शिंदे सोडले तर इतर कुठलाही मंत्री किंवा आमदार तिकडे फिरकला नाही शिवसेनेचे, कसं बघताय या सगळ्या?
नाही, श्रावण महिना असेल त्यांचा. अजित पवारांच्याकडे जेवण हे नेहमी उत्तम प्रकारचं मांसाहारी असतं. त्याने आणि आम्ही जवळजवळ 15 वर्ष, जवळजवळ कशाला 15 वर्ष आम्ही एकत्र काम केलं. उत्तमातलं उत्तम मांसाहारी जेवण अजितदादा देतात, पण त्यांच्या लक्षात कदाचित श्रावण महिना राहिला नसेल, कारण पवार हे कधी कुठला वार, तिथी वगैरे काही पाळत नाही. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बाकीच्या मंत्र्यांचा श्रावण महिना असावा म्हणून ते गेले नसतील.
शिंदेचे मंत्री आहेत दादा भुसे, त्यांच्या नातेवाईक आहेत अधिकारी, त्यांच्यावर आज ईडीची धाड जी आहे ती पडलेली आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आतापर्यंत जे जे म्हणून विरोधक होते, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील, काँग्रेसचे लोक असतील, आदरणीय पवार साहेबांचे लोक असतील, मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, भावना गवळी असतील, अर्जुन खोतकर असतील, संजय राठोड असतील, ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होत्या. मला वाटतं त्यांचा नंबर आता संपला, आता मित्रपक्षाचा नंबर सुरू झालाय. आणि म्हणून मित्रपक्ष म्हणून दादा भुसेंच्यावर जर नातेवाईकावर किंवा अधिकाऱ्यावर रेड पडली असेल, मला माहित नाही, तर मी त्याचं स्वागत करतो की किमान जी काही परंपरा भाजपाची आहे की ज्याच्याबरोबर मैत्री करायची त्यालाच संपवायचा, त्या परंपरेला अनुसरून हे सगळं होतंय, त्याचं मी स्वागत करतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एक विशेष मोका न्यायालयानं एक निरीक्षण असं नोंदवलं की संतोष देशमुख त्यांची हत्या झाली, त्या हत्येमध्ये वाल्मिक कराडच या गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे, अशा पद्धतीचं एक निरीक्षण जे आहे ते न्यायालयानं नोंदवलेलं आहे.
असं आहे की परवाच्या दिवशी संजय गायकवाड त्यांनी एका हॉटेलच्या रूम बॉयला, म्हणजे जो काय त्याला म्हणतात, वेटरला बॉक्सिंग सारखं मारलं, हे आपण बघितलं. गोपीचंद पडळकरांच्या लोकांनी जितेंद्र आव्हाडच्या लोकांना मारलं, ते बघितलं. माणिकराव कोकाटे यांनी काय भाष्य केलं हे आपण सर्वांनी बघितलं. रामदासभाई कदम हे राज्यमंत्री होते, त्यांचा मुलगा आता गृहराज्यमंत्री आहे. काय रामदासभाई म्हणतात की माझ्या पत्नीच्या नावावर 30 वर्षापासून डान्स बार आहे. याचा अर्थ गृहराज्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचा छमछम डान्स बार चालू होता. तो त्यांच्या आता मुलग्याच्या कारकिर्दीत सुद्धा तो छमछम डान्स बार सुरू आहे.
हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय काय बोलले हे तुम्ही सर्वांनी बघितलं, तुम्ही बघितलं. हे सगळे बोलत असताना काल सर्वांना केवळ आणि केवळ तंबी दिली अशा बातम्या पसरवून या सगळ्यांच्या गुन्ह्यावर पडदा टाकण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं संतोष देशमुखला न्याय मिळेल का या सरकारकडून, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे.